म्हणून किती लाचारी करायची बरं हे वरती पंतप्रधान की खाली काय चाटूगिरी चालू आहे इथपर्यंत हे कशात येतं ही सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटेल ते करू शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असू देत तर काही हो असू देत आम्हाला मला मुख्यमंत्री पद मिळायला पाहिजे मला सत्ता मिळाली पाहिजे मला जे समोर दिसेल ते मला मिळालं पाहिजे याच्यासाठी ज्याना ज्याना या काही मला खुश करता येईल ते मला खुश करावं लागेल मुंबई मधल्या जागा द्यायच्यात आढावलेला देऊन टाका तो बोट ठेवेल तिकडे जागा देत आहेत हे सगळं येतं सत्तेतून सत्ता येते याच्यातून म्हणून तुम्हाला बारीक लक्ष ठेवायला लागणार आणि याच्यासाठी म्हणून तो आपला उद्याचा एक तारखेचा आपण मोर्चा काढतो दणदणीत मोर्चा झाला पाहिजे दिल्लीपर्यंत कळलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये काय हात पेटली शिवाजी पार्क सारखे परिस्थिती नाहीये तिकडची त्याच्यामुळे तिकडे बसेस बिसेस किती तिकडे जाऊ शकतात वगैरे मला माहिती नाहीये पण माझी तुम्हाला माझ्या खास करून माझ्या महाराष्ट्र सैनिकांना मी आज हे आमचे चॅनलचे सगळे बांधव भगिनी आले त्यांच्या मार्फत मी माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व मतदारांना माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना माहिती सांगतोय की या मोर्चात सामील व्हा महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा राग आहे हा या मोर्चाबद्दल तुम्ही दाखवा तो व्यक्त करण्यासाठी म्हणून तुम्हाला तिकडे यावं लागेल सर्वांना यावं लागेल आज नोकरी होती बॉसने नाही सांगितलं बॉसला मारा शनिवार पुरता एक मत त्याच्या गाल्यावर द्या आणि मला असं वाटतं तुमचा बॉस पण मतदारच असेल त्यावेळी घेऊन या पण हे जे चाललंय या महाराष्ट्रातल्या या देशातल्या प्रामाणिक मतदानाचा अपमान सुरू आहे तो मतदार उन्हा तारामध्ये रांगेमध्ये उभा राहतोय त्याला ज्याला ज्याला हवंय त्याला तो मतदान करतोय पण येणारे जर समजा रिझल्ट समजा जर समजा विचित्र लागणार असेल तर मला असं वाटतं की त्याच्या तो मताचा अपमान आहे हे सगळं सुधारलं पाहिजे हे सगळं नीट झालं पाहिजे या देशातल्या निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्या पाहिजेत उद्या जय कोणाचा पराजय कोणाचा आहे ते निवडणुकीनंतर बघता येईल पण निवडणुका तरी पारदर्शक झाल्या पाहिजेत अहो हे मशीन्स तर कुठेच नाहीत जगात अमेरिके अमेरिकेसारख्या देशामध्ये सगळ्या पुढारलेल्या देशांमध्ये आजही तिथे बॅलेट पेपरवरती सगळे मतदान होतात तीन चार देश आहेत जिकडे वोटिंग मशीन वापरलं जातं तेही कुठे आफ्रिकेत पण जेवढे म्हणून पुढारलेले देश या जगामध्ये आहेत त्या सगळ्या ठिकाणी बॅलेट पेपर वापरला जातो बरं हे मी एकटा नाही बोलत आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील बोललेत त्यांचाही एक व्हिडिओ माझ्याकडे आहे माझ्याकडे खूप आहेत पण मला असं वाटतं की ही गोष्ट तुम्ही सर्वांनी गांभीर्याने घेणं गरजेचं आहे परवाचा मोर्चा झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येकाच्या यादी आज सर्व इथे शाखाध्यक्ष आणि सगळे मुंबईचे ठाण्याचे नवी मुंबईचे अनेक जण आलेले इथे घराघरामध्ये जा तुम्हाला चेहरे कळले पाहिजेत आमचा गजानन कुठे गेला काळे गजानन आमच्या गजाननने काल एक गोष्ट शोधून काढली तिकडे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आयुक्तांच्या बंगल्यावरती बंगल्यावरती आयुक्ताच्या बंगल्यावरती साडेपाचशे मतदारांची नोंदणी आहे मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या बंगल्यावर तुझ्या इकडेच का काय आता मला आठवत नाही दिवशी कुठेतरी एकाचा पत्ता सुलभ शौचालयाचा आहे चला बसलास तर सही घेते काय आणि मला असं वाटतं हा काही कोरखेळ नाहीये हा तुमच्या आमच्या सर्वांच्या आयुष्यातली प्रत्येकाची पाच पाच वर्ष जात आहेत मी नेहमी सांगत आलो माझा पुनर्जन्मावरती विश्वास नाहीये या जन्मामध्ये ज्या काही गोष्टी आहेत तुमच्या या महाराष्ट्राचं भलं झालं पाहिजे या महाराष्ट्राचं काही चांगलं झालं पाहिजे याच्यासाठी म्हणून मी स्वप्न पाहतोय तुम्ही स्वप्न पाहतात आणि त्या स्वप्नांची जर राग रांगोळी जर समजा ही मशीन्स करणार असतील काय उपयोग आहे निवडणुकांना आणि म्हणून मला तुम्हाला फक्त सांगायचं आहे की परवाच्या मोर्चा तर तुम्ही याच पण त्याच्यानंतर घराघरामध्ये जाऊन तुम्हाला चेहरे कळले पाहिजेत कोण मतदार आहेत कोण उतरतायत कोण जात आहेत हे प्रत्येक ठिकाणी जे सगळे दुबार बिबार भरले आहेत हे सगळे नष्ट केले पाहिजेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या पाहिजेत बाकीच्या ज्या काही कायदेशीर ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या चालू आहेत ते करणं सुरूच आहे तुम्हाला एक तारखेला अनेक गोष्टी समजतीलच काय काय पुढे सुरू आहे ते आणि टप्प्याटप्प्याने आपल्याला पुढे जायला लागेल ही एक खूप मोठी लढाई आहे ही आपल्याला सर्वांना एकत्र लढावी लागेल महाराष्ट्राला लढावी लागेल प्रत्येक वेळेला महाराष्ट्रानेच पहिलं पाऊल पुढे टाकलेलं आहे या देखील पहिलं पाऊल महाराष्ट्रच टाकेल आणि म्हणून तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने येत्या एक तारखेला आपण दणदणीत पद्धतीने सर्वजण तिथे हजर राहाल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो मग अशी म्हटल्याप्रमाणे तिकडे बसेस बिसेस सगळं किती किती होऊ शकणार आहे मला त्याच्यामुळे मी मी स्वतः लोकलने येणार आहे डोंबिवलीवर आलो होतो जातानाच मला खूप वर्ष झाली त्याला बरीच वर्ष झाली त्याला तीन साडेतीन तीन साडेतीन तास लागले हो। मला डोंबिवलीला पोचायला गचा गचा, गचा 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 चालू आहे आपलं तिकडे त्या खड्ड्या ट्रॅफिक जॅम तो सगळा तो तुमचा शेळफाटा तिथे पोहोचलो की तो शेळफाटा फाट्यावरच मारतो <laughs> नाही येताना विचार केला म्हटलं नाही आपण जरा ट्रेन ने, ने जाऊ जा हो बाबा माझी काय परत तयारी इच्छा नाही म्हटलं गेलो तिकडे मग आमचे सगळे पत्रकार बांधू एक गर्दी तिकडे माहित नव्हतं मी रेल्वेने प्रवासाच्या अगोदर केलाय तो मी जवळपास दोन वर्ष मी जे जसुला फाडलं जाताना मी हार्बरने जायचो त्याच्यामुळे डबे कुठचे येतात मला नीट माहिती होत मी उभा होतो गाडी हळू झाली हळू झाले थावात मी बघितलं लेडीज डबा महिलांचा डबा होता हे सगळेजण थाबाताबात होते सगळे कॅमेरे बिमेरे पत्रकार सगळे मी आपलं जाताना फक्त एवढंच केलं हे सगळे जण तर महिलांच्या डब्यात शिवले मी आता डब्यात मी काहीच नाही केलं मी फक्त एवढंच केलं हे सगळे त्या डब्यामध्ये मी पुढच्या डब्यामध्ये आणि मग त्या जाळ्या जाळ्या बंद शूट करत बसले मला काय सांगायचंय माझ्या पत्रकार बांधवांना समजलं असेल एक तारखेला गर्दी करू नका तर एक मी एक तारखेला तिकडे येणार आहे रेल्वेने मी खूप अगोदरच पोहोचणार आहे तिथे लवकर येऊन थांबणार आहे तिकडे कुठे ते सांगणार नाही तुम्हाला पण येणार तुम्ही सगळेजण जोरदार तयारीला लागा एक तारखेला तर याच या पण त्याच्यानंतर प्रत्येकाला घराघरामध्ये जाऊन सर्व मतदारांना आपण भेटा त्यांच्याशी बोला मतदार यादीमधलं नाव सगळ्यांची चेक करा आणि मग जेव्हा कधी निवडणुका होतील जेव्हा कधी का काय होतील त्यावेळेला आपण निवडणुका लढू तोपर्यंत आज जे पाहिले ते घराघरापर्यंत पोहोचवा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र